जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात करण्यात येणारी रक्कम जुलै 2015 पासून बंद करण्यात आली आहे. त्याचं कर्मचाऱ्यास समान न्यायानं वितरण करणं आवश्यक होतं. मात्र याकडे कानाडोळा करण्यात आल्यामुळे जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण निधीची शिल्लक रक्कम 32 लाख रुपये बँकेत तशीच पडून आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशानं कर्मचाऱ्यांच्या तक्रारीमुळे मासिक वेतनातून कपात करण्यात येणारी रक्कम 2015 पासून बंद करण्यात आली. प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झालेल्या रकमेच्या दीडपट रक्कम परत करण्यात आल्यावर 30 सप्टेंबर 2020 पर्यंत कल्याण निधी योजनेच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या खात्यात 22,55,371 रुपये रक्कम दाखवण्यात आली. 10 सप्टेंबर 2022च्या पत्रानुसार माहिती अधिकारात प्राप्त झालेल्या कार्यालयीन प्रपत्रात 30,30,585 रुपये दाखवले जात आहेत. या रकमेवर व्याज गृहीत धरल्यास जवळपास 32 लाख रुपये जिल्हा परिषदेकडे कर्मचाऱ्यांच्या हक्काचे पडून आहेत. जिल्हा परिषदेनं सुरू केलेली मात्र शासनमान्य नसलेली योजना बंद केल्यामुळे तिचं वितरण करणं आवश्यक असताना ती जबाबदारी अद्याप पार पाडण्यात आली नाही. 8 वर्षांचा कालावधी उलटून देखील हे प्रकरण दडवून ठेवण्यात येत आहे. कल्याण निधीचं वितरण समान न्यायानं करण्यात यावं अशी मागणी वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष विष्णू भीत आणि सचिव तुकाराम मस्के यांनी केली आहे.